नमस्कार, आज आपण मोदक बनवणार आहोत. आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यासाठी मी नारळ फोडून घेतला आहे बघा. पण तो जास्त ओला नाही निघालाय बघा, असा निघालाय. हे बघा, आता मी तो बारीक चिरून घेते. मग आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. चिरून घेते आता बघा. आता आपण हे मिक्सरमध्ये अर्धे आत्ता घेऊ, अर्धे नंतरच्या बॅचमध्ये घालू. थोडे काजू पण घालायचे त्याच्यात, दहा बारा. आता मी मिक्सरमध्ये फिरून घेते. हे बघा, असं झालेलं आहे बारीक एकदम. मी तर मिक्सरमध्ये फिरून घेत असते, किसून घेतलं तरी चालेल. आता मी राहिलेल्या घेते मी बारीक करून. हे काजूचे तुकडे हे मी सर्व आता फिरून घेते. हे बघा, आपण आता कढईमध्ये घेतलंय बारीक केलेलं खोबरं. गॅस चालू करूया. हे चांगले कोरडे करून घ्यायचं, त्याच्यात त्याचं मॉइश्चर काढून टाकायचं. तूप घालते थोडं. तूप घातलं म्हणजे छान वाट चव येते. हा ना नारळ जरा ओल खोबरं ओलं नव्हतं ना जास्त नारळ फोडला तर, त्यामुळे हे पटकन लगेच सुक्कं झालंय. एक वाटी खोबऱ्याचा किस असेल, मोठी वाटी. हे बघा, आता त्यात मी साखर घालतीये. तुमच्या चवीनुसार साखर घाला, कमी गोड जास्त जास्त गोड कसं तुमच्या चवीनुसार असेल तशी साखर घाला. छान असा सुगंध सुटलाय बघा. आता यात आपण दूध घालू आणि चांगलं शिजवून घेऊ.
हे बघा, जरा दोन तीन मिनिटं लागतील त्याला शिजण्यासाठी. ते सारखं हलवायचं, नाहीतर ते खाली लागू शकतं दूध घातल्यामुळे. आता जरा घट्ट घट्ट व्हायला लागले बघा. आपण वेलची पावडर घालू आता. हे बघा कसं झालंय. बघा वेलची पावडर घालूया. अजून थोडं जरा असं घट्ट होऊ द्यायचे, कोरडं होऊ द्यायचे, म्हणजे मोदक व्यवस्थित बनवता येतील. खूप टेस्टी मोदक होतात असे केले तर. हा मग ते बटन दाबायचं माहिती का तुला? मग दाब. पण आठवणीने परत बंद कर, पाणी अर्धा तास पाणी आहे ना मग खालच्या टाकीत? नक्की ना? बघा आता गॅस बंद करूया आणि थोडं थंड होऊन देऊया, म्हणजे मग आपल्याला मोदक बनवायला हात हे गरम आहे ना, मग हात भाजतील ना. हे बघा बंद केलाय गॅस. बघा यातलं आहे ना आपण अर्ध काढून घेऊया. हे बघा, आणि अर्ध्यामध्ये ना आपण गॅस चालू करते मी जरा. त्यात नाही बघा हे केशर घातलेलं ओतूया. केशर म्हणजे छान असा कलर येईल आपल्या मोदकांना. हे बघा.
आता आपण हे काढून घेऊया आणि दुसरं घालूया. हे काढून घेते. तर दुसऱ्यामध्ये आपण फूड कलर घालूया. हे बघा, हे आपण काढून घेऊ. थोडंसं थंड होऊन दिलं का मग आपण मोदक बनवायचे. थोडं थंड होऊन देऊया. हे बघा, आपण आता हे मोदक पात्र आहे ना, याला तेल तूप लावून घेतलंय. तेलही चालतं, तूपही चालतं. याला आपण लावून घेतलंय. आता इथे आहे ना, हे बघा, आपण असे बदामाचे तुकडे ठेवूया. हे बघा, त्यामध्ये आपण सारण भरून घेऊया. हे बघा, हे हे बघा, हे असं भरून घ्यायचं. इकडूनही भरून घ्यायचंय. आणि असं बंद करायचं असं. आणि हे दाबून घट्ट असं दाबून घ्यायचं चांगलं. हे बघा, हे बघा, असं दाबून घ्यायचं. आता एक प्लेट घेते, आपण यात काढून घेऊया.
हे जरा व्यवस्थित. हे बघा, मी काढून घेते आता याच्यात. हे बघा, हे बघा, तर सर्व मी असे करून घेते, बनवून घेते. बघा, हे बघा, आपले मोदक तयार झाले आहेत. किती छान कलर, किती सुंदर असे दिसत आहेत आणि खूप टेस्टी पण झालेत.